अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या या व्हिडिओमधील सेवा ही खूप महत्त्वाची आहे. म्हणजे तुमच्या जीवनातील कोणतीही अडचण असो, कितीही त्रास असो, कितीही आर्थिक समस्या असो किंवा मानसिक त्रास असो, या प्रत्येक गोष्टीवर ही सेवा खूप तुम्हाला उपयोगी ठरणार आहे. तर ती सेवा कोणती आहे, ती सेवा कोणी कोणी करायची, हे सर्व काही आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, ही सेवा आहे तर ती सेवा आहे 21 दिवसाची. तर ही 21 दिवसाची सेवा तुम्ही तुमच्या जीवनातील काहीही मानसिक त्रास असो, बघा घरातील ज्या काही अडचणी असतात, भांडणे असतात, वादविवाद असतात, तंटे असतात, यावर ही खूप सेवा चांगली आहे. आता बघा, आपल्या घरामध्ये बरेचसे प्रकार घडत असतात. नवरा बायकोचे वादविवाद होत असतात, सासासुनांचे वादविवाद होत असतात. मग यामुळे होणारा जो मानसिक त्रास आहे तर त्याच्यामुळे घरातील वातावरण हे खूप विस्कळीत होत असतं. त्याचबरोबर मुलं हे आता वरचीवर मोठे होत जातात, मग त्यांच्यातील होणारे बदल, जे काही बदल असतात तर त्यांच्यामुळे त्यांना होणारा मानसिक त्रास. बघा, एखाद्या वेळेस काय होतं, आपली वेगळी इच्छा असते की मुलाने हे करावं, पण मुलांची वेगळी इच्छा असते की त्यानं ते करावं. याच्यामुळे घरात खूप वादविवाद होत जातात. त्याचबरोबर लग्न न जमणे, विवाह, त्याचबरोबर शिक्षणामध्ये काही अडचणी येणे, अशा बऱ्याचशा गोष्टी अशा. तुमची जी कोणती इच्छा आहे, मनातील खूप इच्छा आहे, तुम्हाला असं करायचं तसं करायचं, पण ती इच्छा जर पूर्ण होत नसेल तर तुम्ही जर ही स्वामींची मनोभावे, अंतकरणाने, श्रद्धेने, विश्वासाने जर ही सेवा केली तर या सेवेची तुम्हाला फलप्राप्ती लवकरच होईल. बघा, तुम्हाला मनासारखी नोकरी मिळवायची असेल किंवा लग्न जुळत नसेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल किंवा तुमच्या मनात काहीतरी मोठी इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण कशी व्हावी, ती इच्छा पूर्ण व्हावी याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा तुमच्या मनात काहीतरी मोठं स्वप्न आहे, ते स्वप्नपूर्ती तुम्हाला पूर्ण करायचे आहे, पण त्याच्यासाठी कष्टासोबतच त्याच्याबरोबर देवाचीही साथ असणं तितकंच महत्त्वाचं असतं. मग त्या या सर्व काही उपायामुळे तुम्ही जर तुमच्या या दररोजच्या जीवनामध्ये जर काही स्वामी महाराजांच्या जर ह्या सेवा केल्या तर हे तुमच्यासाठी खूपच खूपच उपयुक्त अशा ठरणार आहेत. तर ती सेवा कोणत्या आहेत, कशा करायच्या आहेत, तर हे आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, ही सेवा जी करायची आहे तर ही सेवा केंद्रातील करायची आहे. तर आता बऱ्याच जणांचा असा म्हणजे बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की आमच्याजवळ केंद्र नाही, स्वामी महाराजांचा मठ नाही, केंद्र नाही, मग आम्ही ही सेवा कशी करायची?
बघा, जर तुमच्या नशिबात जर ही सेवा करण्याचा योग असेल तर कधी ना कधी कुठे ना कुठे तुम्हाला ही सेवा करण्याचे फळ हे नक्कीच मिळतं. ही सेवा करण्याचा योग हा नक्कीच येत असतो. तर वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण कधी ना कधी तुम्हाला ही सेवा करण्याची सुद्धा योग येऊ शकतो. आणि ज्यांच्या जवळ घराजवळ केंद्र आहे तर त्यांच्यासाठी तर खूप चांगली ही सेवा आहे. बघा, ही सेवा तुम्हाला फक्त गुरुवारी करायची आहे. 21 गुरुवार ही तुम्हाला सेवा करायची आहे. ही सेवा करण्याआधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. केंद्रामध्ये जाऊन स्वामी महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे. स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे की ही सेवा तुम्ही कशासाठी, कोणत्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करत आहात ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. आणि सेवा सुरुवात करायच्या आधी तुम्हाला संकल्प कसा करायचा हे सर्वांना माहीत आहे. तर संकल्प करूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि तुम्हाला प्रत्येक गुरुवारी म्हणजे 21 गुरुवारी ही सेवा करायची आहे. काय करायचं आहे, केंद्रात गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही केंद्रात जातात तर गुरुवारी तुम्ही आरतीच्या वेळेस जात असाल किंवा तुम्हाला ज्यावेळेस टाईम असेल किंवा दुपारी तुम्ही जात असाल त्यावेळेस तुम्हाला जाताना 1 डझन केळी घेऊन जायची आहे. बघा, केंद्रामध्ये जाताना प्रसादासाठी तुम्हाला 1 डझन केळी घेऊन जायची आहे आणि ती केळी स्वामी महाराजांच्या चरणापाशी तुम्हाला ठेवायची आहे. आणि स्वामी महाराजांच्या चरणापाशी ती केळी तुम्ही ठेवल्यानंतर ज्यावेळेस स्वामी महाराजांची आरती होते, सर्वांना प्रसाद दिला जातो, तर ती केळी पूर्ण तुम्हाला केंद्रामध्ये सर्वांना प्रसादाच्या स्वरूपात सर्वांना तुम्हाला द्यायची आहे. आणि त्याच्यातील एक केळी तुम्हाला आवर्जून उरवून आणायची आहे. बघा, एक केळी तुम्ही आवर्जून तुम्ही घरी आणण्यासाठी एक केळी उरवून घ्यायची आहे आणि ती तुमच्या घरातील सर्व जे काही घरात तुमच्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तींना सर्वांना तो केळीचा प्रसाद खाण्यासाठी द्यायचा आहे. तर असं तुम्ही 21 गुरुवारी केंद्रामध्ये जाऊन करायचं आहे. तर बघा, या सेवेने, या 21 दिवसाच्या सेवेने तुम्हाला पहिल्या काय तिसऱ्या गुरुवारीच तुम्हाला लगेच अनुभव येईल. तुम्हाला 21 गुरुवार व्हायची सुद्धा वाट बघण्याची गरज लागणार नाही. तुम्हाला याचा अनुभव हा तिसऱ्या गुरुवारीच येऊ शकतो. इतके स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक सेवेची प्रचिती देतात. आपण खूप संकटात आहोत, खूप अडचणीत आहोत, खूप दुःखात आहोत, खूप त्रासात आहोत, हे सर्व काही स्वामी महाराज जाणतात, त्यांना कळतं. आणि आपण स्वामी महाराजांसमोर बसून स्वामी महाराजांना जी इच्छा सांगतो ती स्वामी महाराजांपर्यंत नक्की पोहोचते आणि स्वामी महाराज त्याच्यावर आपल्याला म्हणजे त्याच्यावर आपल्या समोर जी अडचण आहे त्या अडचणीतून आपल्याला स्वामी महाराज हे नक्की बाहेर काढतात. इतके स्वामी महाराज आपले दयाळू आणि मयाळू आहेत. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा. प्रत्येक गुरुवारी तुम्ही 21 गुरुवारी ही जर सेवा केली तर तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी, जे काही संकट आहेत, जे काही वादविवाद आहेत, जे काही घरातील भांडणे तंटणे आहेत तर ते सर्व काही दूर होण्यास मदत होते आणि तुमच्या जीवनातील सुख आनंद भरभरून येतात आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा तुमच्यासोबत सदैव राहतो. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर प्रत्येक ताई आणि दादांनी जर तुम्ही खरंच खूप अडचणीत असाल, तुम्हाला मार्ग मिळत नसेल, काय करावं सुचत नसेल, तर तुम्ही ही सेवा आवर्जून करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून प्रत्येक सेवेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील आणि स्वामींची सेवा तुम्ही करचाल. स्वामींच्या सेवेत राहा, स्वामींची सेवा केली तर मेवा हा नक्कीच मिळतो. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.